राधानगरी मतदारसंघामध्ये AY Patil यांची मोर्चे बांधणी चालू. महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार जिल्हा बँक संचालक AY Patil यांनी राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघामध्ये आपल्या प्रचार दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दौऱ्यादरम्यान तारळे खुर्द येथे कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यावेळी AY Patil बोलताना म्हणाले की मी गेली अनेक वर्ष सर्वसामान्यांसाठी काम केले. गेली 10 वर्ष विधानसभा आपल्याकडे नाही. माझा कार्यकर्त्यांना त्रास झाला पण माझा कार्यकर्ता सोडून गेला नाही. मी आमदार नसतानाही सर्वसामान्य लोकांची कामे केली आहेत. पण या मतदारसंघामध्ये गेली 10 वर्ष चुकीचे राजकारण सुरू आहे, ते थांबवायचे आहे. साल 2014 पासून विधानसभेत जाऊन लोकांची कामे करण्यासाठी व प्रश्न सोडवण्यासाठी धडपडतोय असे त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार कसा असावा हे मी दाखवून देऊ असे ते म्हणाले. महादेव कोथळकर, DB Patil, भोगावतीचे उपाध्यक्ष राजेंद्र कवडे, आनंदा हरी पाटील, विशाल बापूसो पाटील, युवराज वारके, मानसिंग विष्णुपंत पाटील तसेच तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित होते. राधानगरीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.